प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौकामध्ये चक्काजाम आंदोलन केले बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी स्वतः मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन आले होते बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या या चक्काजाम आंदोलनाला एम आय एमचे प्रदेशाध्यक्ष इम्त्याज जलील यांनी देखील पाठिंबा दिलाय शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलनासह मंत्रालयाला घेराबा घालू असा गंभीर स्वरूपाचा इशारा चक्काजाम झाला पण नागपूरचा एस पी अतिशय उर्मट असं वाटलं का बीजेपीच्या जे कार्यालयात बसून कारवाई करतं की काय अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यांवर केली अतिशय वाईट आणि मारधोड करण्यापर्यंत ते गेलं आणि वसईचे आमचे पाहतोय कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे फक्त आंदोलनाची जागा बदलली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न अजूनही अटक करून ठेवलेले आहे या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकतीनं प्रतिसाद शेतकरी शेतमगुरांचा आहे मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मातनं गुत्ता मी शेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकतीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे इतक्याच ताकतीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार्ग आहे तो बी ठिकारही लेखी लढणेवाले आहे जोरसे लढणेवाले उपोषण केला तरी सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की मेंढ्या घुसे न सांगता घुसू बिलकुल आता भगतसिंग गिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेली आहे सात दिवस उपोषण केलं पा आम्ही पाहतोय अण्णाचं राहिलो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोळ आले पण सरकारले मात्र जाग येत नाही बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार की हुशारीनं करतो आहे आपण कुठंतरी लोकांना काहीतरी आम्ही चिवत्या बनवायचं काम करतो असं जरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे देवेंद्रजी तुम्ही आम्हाला खऱ्यातून मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं तर बोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं बोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचंसुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या इथून आम्ही पूर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या पुढत तांब्याच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करूल कारण काय आत्ताची आजची जी अटक झाली त्यानंतर आंदोलन करूनही अनेक ठिकाणी सांगितलं गेलं ताब्यात घेतलं गेलं आंदोलन प्रयत्न सरकारकडून तर होतच सांगा लागते सा। प्रयत्न नेहमी होतच असतं बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवलं न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होतं पण तरी सुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलन तरी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे तर आम्ही पाहतो आंदोलनात जितका ज्य जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यच नाही खरं तर आंदोलनकारी संपले पाहिजे तुमच्या आंदोलनाला असेल असेल एन मनसे असे यांनी एक प्रकारे दर्शवलेला आहे काळामध्ये नवीन पाहायला मिळू शकतात राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उभाटाची आहे या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे मला वाटतंय इथं राजकारण आणण्याची गरज नाही मी तर सांगितलं आमचा सा झेंडा बाजूला ठेवून कच्चीकूळ हा विषय इथं महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी हा शेत्ते। विषय महत्वाचा आहे त्याचं जगणं किती कठीण चाललं ते फार महत्वाचं मुख्यमंत्री म्हणताय तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटलं नाही ना सात बारा कोरा कोराच म्हटलं त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतात पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्जमाफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटत ते महत्वाचं आहे स्वामीनाथनं काय म्हटलं होतं का, का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि मग उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न आलं पाहिजे उत्पन्नच येत नाही पैसा देत नाही शेतकऱ्याच्या हातात आता हे मेंढपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चारणार आहे ते मेंढपाळ वाचवण्याचं आता तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्राला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करताय शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतले असते तुम्हाला शेतकऱ्यासाठी जर सरकारला आझाद मैदानात बोलावलं असतं तर आम्ही डोक्यावर घेऊन व्यक्तिगत तुमच्या द्वेष काय असेल त्याच्यासाठी जर असं बोललं जातं तुमचं फिचर आहे बच्चू काही सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधीही मंत्रालयात सूचनाने मिळाव्या सूचना मिळाव्या